सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मयताच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्या माणसाला विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ बांधावी लागेल. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. 258 माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या प्रचारार्थ लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांची जाहीर सभा सिद्धेश्वर कुरवली येथे आयोजित केली होती. या सभेत बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब म्हणाले की मयताच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्या माणसाला पुन्हा विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ बांधावी लागेल, असे ते म्हणाले. खासदार अमोल कोल्हे साहेब काय सभेत म्हणाले, पाहूयात.
आणून एक तुतारी जी फुंकीन मी माझ्या स्वप्राणाने, भेदून टाकीन सारी गगने आर्त तिच्या चित्कारीने. खऱ्या अर्थानं हीच तुतारी घराघरामध्ये पोहोचवली. महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब आपल्याशी संवाद साधताय.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि 23 तारखेला माण खटावचे आमदार प्रभाकरजी घारगे साहेब यांच्या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेब, अभयसिंहजी जगताप, रणजितजी देशमुख, सुरेंद्रजी गुदगे, संदीपजी मांडवे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी माने, सूर्यभानजी जाधव, अनिलजी देसाई, इंदिराताई घारगे, धनाजीराव फडतरे, प्रमिलाताई पाटोळे, पृथ्वीराजजी गोडसे, सदाशिवराव देशमुख, संभाजीराव देशमुख, सलमाताई शेख, सूर्यकांतजी जाधव, शशिकलाताई, सदाशिवराव खाडे, अण्णासाहेब काकडे, बाळासाहेबजी सावंत, रवींद्रजी खाडे, उत्तमराव खाडे, माझा युवा मित्र, खरं तर त्याचं हे गाव आहे पण मुंबईमध्ये हा वाघ असला का तुमच्या गावचा वाघ आहे पण तो मुंबईत असला का लई मोठ्याने गर्जना करत असतो, डरकाळी फोडतो तो नितीन देशमुख, उपस्थित असणारे व्यासपीठावरचे सगळेच मान्यवर, कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असलं तर चूक माझी नाही, चिठ्ठी देणाऱ्याची.
पत्रकार बांधव, आपण सगळेजण खर तर बऱ्यापैकी सगळे विषय माझ्या आधीच्या वक्त्यांनी व्यवस्थित मांडणी केलेली आहे, पण आज विलक्षण योगायोग आहे. म्हणजे आज माण खटावमध्ये येत असताना आणि आदरणीय पवार साहेबांच्या एका शब्दावर मी माझं माझ्यासाठी महत्वाचं नाही तर महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे, व्यापक हित महत्वाचं आहे. म्हणून प्रभाकरजी देशमुख असतील, अनिलजी देसाई असतील, अभयसिंगजी जगताप असतील, या सगळ्यांनी आपल्या गुदगे साहेब असतील, या सगळ्यांनी आपल्या वैयक्तिक महत्वाकांक्षांना खरं तर लगाम घातला. आज विलक्षण योगायोग बघा, सकाळी सुरुवात झाली ती सरसेनापती प्रतापराव गुजरांनी जिथं बलिदान दिलं त्या गडहिंग्लजमधून सकाळची सुरुवात झाली आणि आता सिद्धेश्वर कुरोलीत आलोय, भोसरेच्या जवळ आलोय. म्हणजे जिथं स्वाभिमान काय असतो, निष्ठा काय असते हे ज्या सरसेनापती प्रतापराव गुजरांनी दाखवून दिलं आणि त्याच पद्धतीनं पवार साहेबांच्या शब्दावरची निष्ठा काय असते आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेला लगाम घालता येतो हे दाखवून देणारी ही सगळी मंडळी स्टेजवर आहेत. यांना माझा मानाचा मुजरा आहे हे प्रामाणिकपणे सांगतो. खरं तर माण खटावमध्ये आल्यानंतर बरं वाटतं एका गोष्टीसाठी. कसे लहानपणी जरी शाळेत जरा हुशार पोरगा होतो तरी सुद्धा शाळेत एका वाक्प्रचाराचा अर्थच कळायचा नाही. मयताच्या टाळूवरच लोणी खाणं म्हणजे लई वेळा कळतच नव्हतं मयताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय असतं हे अनेक दिवस कळलं नव्हतं. ते मगाशी प्रभाकर देशमुख साहेब बोलत होते तेव्हा कळलं की मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं काय असतं. ते दुर्दैवानं या माण खटावमध्ये कोविडच्या काळात इथं बघायला मिळालं, हे महाराष्ट्राच्या विधानसभेत कळलं. आणि मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही जर चांगली गोष्ट नसेल तर असं करणाऱ्या माणसाला परत विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ आधी तुम्हाला बांधावी लागेल.